नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या तलाठी भरती दोन हजार पंचवीस डेली मराठी व्याकरण या सिरीजचा आज आहे आठवा दिवस. आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या तलाठी भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक देखील करा. सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एकशे एक्केचाळीस, कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणी लिहिले? मित्रांनो, कृष्णाकाठ हे आत्मचरित्र आहे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. तर मित्रांनो, यांच्या आयुष्यावर त्यांनी कृष्णाकाठ नावाचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे. त्यासोबतच मित्रांनो, यशवंतराव चव्हाण यांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? तर याच ठिकाणी कृष्णा आणि कोयना या नद्यांचा संगम होतो, त्या ठिकाण कोणताही कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक एकशे बेचाळीस, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. गरुडाकडून साप पकडला गेला. या ठिकाणी पहा, गरुड कर्ता आहे, साप कर्म आहे. आणि मित्रांनो, गरुड कर्त्याला काय लागला? कडून हा प्रत्यय लागला. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी काय झाला? इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस झाला. आणि आपण काय पाहिलंय, ज्या ठिकाणी कर्त्याला कडून हा प्रत्यय लागला असेल म्हणजेच इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस असेल त्या ठिकाणी काय असणार आहे? नवीन कर्मणी प्रयोग असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार? पर्याय चार, नवीन कर्मणी प्रयोग, कारण कर्त्याला कडून प्रत्यय लागला आहे आणि रचना कशी आहे? इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी आहे. तर मित्रांनो, या प्रयोगाला दुसरं एक नाव आहे कर्मकर्तरी प्रयोग. नवीन कर्मणी प्रयोग बरोबर काय? कर्मकर्तरी प्रयोग. कोणतंही नाव पर्यायामध्ये असेल पाठ करून ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक एकशे त्रेचाळीस, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. निकड. मित्रांनो, निकड म्हणजे काय? आपल्याला एखाद्या गोष्टीची आवश्यकता असणं, एखाद्या गोष्टीची गरज असणं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक, गरज. निकडला समानार्थी गरज. प्रश्न क्रमांक एकशे चव्वेचाळीस, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. खजिना. मित्रांनो, खजिना हा शब्द आहे. खजिना म्हणजे काय? एखाद्या ठिकाणी साठवून ठेवलेली मौल्यवान गोष्ट. आणि मित्रांनो, दुसरा एक शब्द असतो भांडार. भांडार म्हणजे काय? ज्या ठिकाणी आपण महत्त्वाच्या गोष्टी साठवून ठेवतो. म्हणजे या ठिकाणी काय झालं? खजिना बरोबर भांडार, पर्याय चार. प्रश्न क्रमांक एकशे पंचेचाळीस, ताव मारणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. मित्रांनो, ताव मारणे म्हणजे काय? एखाद्या गोष्ट भरपूर खाणे, एखाद्या गोष्टीला संपवून टाकणे, यासाठी कोणता शब्द असतो? ताव मारणे. अक्षयच्या घरी चहा बिस्किटांवर सर्वांनी ताव मारला म्हणजे काय? तर चहा बिस्किटं भरपूर खाल्ली. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ताव मारणे समानार्थी भरपूर खाणे, पर्याय तीन. प्रश्न क्रमांक एकशे सेहेचाळीस, खालील नकारार्थी वाक्याचे होकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. रोहन बेजबाबदार युवक नाही. या ठिकाणी काय करणार आपण? बेजबाबदार आणि नाही दोन्हीचं विरुद्धार्थी घ्यायचं. बेजबाबदारचं विरुद्धार्थी जबाबदार आणि नाहीच आहे. रोहन जबाबदार युवक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन.
प्रश्न क्रमांक एकशे सत्तेचाळीस, खालील प्रश्नार्थी वाक्याचे आज्ञार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. अन्वी चांगला अभ्यास करशील. मित्रांनो, अन्वीला प्रश्न विचारलाय, अन्वी बाळा चांगला अभ्यास करशील का? आता मित्रांनो, या ठिकाणी अन्वीला प्रश्न विचारला गेलाय म्हणून प्रश्नार्थी आहे. परंतु जर आपण अन्वीला उपदेश केला किंवा आज्ञा केली तर काय होईल? अन्वी चांगला अभ्यास कर असं म्हटलं आपण, तर त्या ठिकाणी काय झालं? हे आज्ञार्थी झालं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन. अन्वी चांगला अभ्यास कर आज्ञार्थी वाक्य आणि अन्वी चांगला अभ्यास करशील हा प्रश्न आहे म्हणून प्रश्नार्थी. तर अन्वी चांगला अभ्यास करशील तर पास होशील संकेतार्थी. ठीक आहे. अन्वी चांगला अभ्यास करते विधानार्थी आणि अन्वी किती चांगला अभ्यास करते उद्गारार्थी. ठीक आहे. या प्रकारे सर्व प्रकार या ठिकाणी पर्यायामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. नाद. मित्रांनो, नादला समानार्थी शब्द भरपूर आहेत. नाद म्हणजे एखाद्या गोष्टीची आवड, एखाद्या गोष्टीचा छंद किंवा एखाद्या गोष्टीचा आवाज. मग या ठिकाणी पहा, छंद हा शब्द पर्यायामध्ये आहे का? नाही, परंतु ध्वनी आहे. ध्वनी म्हणजे आवाज आणि आवाज म्हणजे नाद. म्हणजे या ठिकाणी काय झालं? नादला समानार्थी शब्द ध्वनी, पर्याय दोन. प्रश्न क्रमांक एकशे एकोणपन्नास, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. संध्याकाळी आजोबा मित्रांसोबत फिरायला बागेत जातात किंवा मंदिरात जातात. या ठिकाणी पहा, संध्याकाळी आजोबा मित्रांसोबत फिरायला बागेत जातात हे एक प्रधान वाक्य आहे आणि संध्याकाळी आजोबा मित्रांसोबत फिरायला मंदिरात जातात हे देखील दुसरं प्रधान वाक्य आहे. आणि जर दोन प्रधान वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली तर त्या ठिकाणी काय असणार? संयुक्त वाक्य. मग या ठिकाणी ही दोन प्रधान वाक्य आहेत ती किंवा या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात आणि किंवा हे काय आहे? विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजेच प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय. आणि आपण काय पाहिलं, जर दोन प्रधान वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली तर त्या ठिकाणी काय असणार आहे? संयुक्त वाक्य. म्हणून या ठिकाणी देखील काय आहे? संयुक्त वाक्य, पर्याय तीन. प्रश्न क्रमांक एकशे पन्नास, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. रोख. मित्रांनो, रोख म्हणजे काय? आता आपल्याला सांगायची गरज नाहीये. रोखला विरुद्धार्थी काय असतं? उधार, पर्याय दोन. प्रश्न क्रमांक एकशे एक्कावन्न, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. धावा करणे. मित्रांनो, धावा करणे म्हणजे काय? समजा आपल्याला मदत हवे तर मदतीला एखाद्याला मोठमोठ्याने हाका मारणे किंवा मदतीची विनवणी करणे. ठीक आहे, म्हणजेच काय? धावा करणे. काय म्हटलं जातं? देवाचा धावा केला जातो. ठीक आहे, म्हणजे काय? तर देवाची विनवणी केली जाते की आम्हाला मदत कर. मग या ठिकाणी पहा, धावा करणे म्हणजे मदतीसाठी विनवण्या करून बोलावणे, पर्याय चार.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक पी डी एफ असेल ज्याच्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर शंभर रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक एकशे बावन्न, पुढील म्हणीचा अर्थ सांगा. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. मित्रांनो, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी म्हणजे काय? एखादी गोष्ट मिळाली नाही तर दुसरी गोष्ट करणारच नाही. ठीक आहे, किंवा जी गोष्ट हवी तीच गोष्ट हवी, दुसरी गोष्ट नकोच आहे. याला काय म्हटलं जातं तर दुराग्रही वृत्ती. मुद्दामच एखाद्या गोष्टीचा आग्रह करणं, दुराग्रह करणं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी म्हणजे इच्छित गोष्ट न मिळाल्यास समझोता न करता हव्या असलेल्या गोष्टीसाठी अडून बसणे किंवा दुराग्रही वृत्ती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकशे त्रेपन्न, पुढील वाक्प्रचार कोणत्या वाक्यात बरोबर वापरला आहे? शंख करणे. मित्रांनो, शंख करणे म्हणजे काय? एखाद्याच्या नावानं आरडाओरडा करणे, एखाद्याला दोष देणे. मग या ठिकाणी पहा, माझ्या दारापुढे कितीही शंख केलास म्हणजे माझ्या दारापुढे कितीही आरडाओरडा केलास तरीही मी दरवाजा उघडणार नाही. हे काय झालं? शंख करण्याचा योग्य वापर झाला. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकशे चोपन्न, वाक्याचा प्रकार ओळखा. बापू गुरुजीच्या लहानपणी गावात शाळा नव्हती. या ठिकाणी पहा, याचा अर्थ काय आहे? मूळ अर्थ जर आपण शुद्ध भाषेत पाहिलं तर बापू गुरुजींच्या लहानपणी गावात शाळा नव्हती असं वाक्य आहे. म्हणजे हे काय आहे? एक विधान आहे, म्हणजेच विधानार्थी वाक्य आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. प्रश्न क्रमांक एकशे पंचावन्न, समासाचा योग्य विग्रह करा. लोकप्रतिनिधी. मित्रांनो, समासाचा विग्रह करायचा आहे. लोकप्रतिनिधी काय होणार विग्रह? लोकांनी निवडून दिलेला प्रतिनिधी किंवा लोकांचा प्रतिनिधी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, लोकांचा प्रतिनिधी. मूळ अर्थ काय आहे? लोकांनी निवडून दिलेला प्रतिनिधी. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक एकशे छप्पन्न, प्रयोग ओळखा. आरशातील स्त्रीने मला विचारले. या ठिकाणी पहा, आरशातील स्त्री कर्ता, मला कर्म, विचारले क्रियापद. स्त्रीने विचारले, स्त्रियांनी विचारले. कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं का? नाही बदललं. मला विचारले, आम्हाला विचारले, कर्मानुसार देखील क्रियापदाचं रूप बदलत नाही. म्हणजे या ठिकाणी काय झालं, ना कर्त्यानुसार रूप बदलतंय ना कर्मानुसार, म्हणजेच भावे प्रयोग. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय तीन. प्रश्न क्रमांक एकशे सत्तावन्न, पुढील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ निवडा. संकटांना तोंड देणे म्हणजे मित्रांनो संकटांचा सामना करणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, तोंड देणे, सामना करणे किंवा लढणे. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठावन्न, पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. दुरापास्त. मित्रांनो दुरापास्त म्हणजे काय? आता आपण म्हणतो की ही गोष्ट तुला मिळणं म्हणजे दुरापास्तच झालं, म्हणजे काय, ही गोष्ट तुला मिळणं अशक्य झालं किंवा कठीण झालं. दुरापास्त म्हणजे काय झालं मग, एखादी गोष्ट मिळण्यास कठीण, पर्याय चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकशे एकोणसाठ, पुढील पुस्तकाची व लेखकाची जोडी जुळवा. उपरा. मित्रांनो उपरा ही कादंबरी आहे लक्ष्मण माने यांची, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. प्रश्न क्रमांक एकशे साठ, तिने आपले टिंबटिंब हात माझ्या गालांवरून फिरवले. पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द रिकाम्या जागेत भरा. या ठिकाणी पहा, मुलायम हा शब्द आहे, त्याचं विरुद्धार्थी रूप काय असणार आहे? खरखरीत. ठीक आहे, मुलायमला विरुद्धार्थी खरखरीत. वाक्य कसं होईल मग, तिने आपले खरखरीत हात माझ्या गालावरून फिरवले, म्हणून पर्याय एक हे आपलं उत्तर आहे. मृदू समानार्थी होईल, मलिन मळलेले आहेत, मुलायमचे विरुद्धार्थी होत नाहीत. ठीक आहे, मऊ मुलायमला समानार्थी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची उत्तरे आणि स्पष्टीकरण समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या तलाठी भरती किंवा इतर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.